एका गृहिणीची जी तासभर किचनमध्ये उभी राहून घरच्या सदस्यांची, आपल्या पतीची, मुलांची, सासू सासरे यांची फरमाईश पूर्ण करते, तेव्हा तिची एकच अपेक्षा असते की मी केलेल्या स्वयंपाकाची किंवा जेवणाची तारीफ किंवा कौतुक व्हावं. मी केलेला स्वयंपाक, जेवण सर्वांना आवडावा असं तुम्हालाही वाटत असेल तर हा व्हिडिओ, ही रेसिपी खास तुमच्यासाठी. नमस्कार, मी सुनीता, थ्री एस किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हॉटेल स्टाईल चमचमीत ग्रेव्ही करण्याची सोपी रेसिपी. त्यासाठी लागणारं साहित्य तुम्ही पाहू शकता. एक कढई गरम करून त्यामध्ये चमचाभर धने घ्यायचे आणि तांबूस रंगावर भाजून घ्यायचे. एका प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवून घेऊया. त्याच कढईमध्ये चमचाभर तेल, त्या तेलात खडे मसाले तळून घ्यायचे आहेत. मोठी इलायची, दोन चक्रीय फूल, चार ते पाच लवंग, मिरी दोन ते तीन मिनिट तळून घ्यायचे. तळून झालं की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. ही रेसिपी माझी स्वतःची आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. त्याच कढईत एक चमचा बटर घाला आणि तो चांगला वितळला की त्याच्यात काजू तळून घ्या. दोन ते तीन मिनिट हलकेच काजू तांबूस रंगावर परतून घ्यायचा आहे, तळून घ्यायचं आहे. तब्येत बरी नसल्या कारणाने आवाज थोडा खराब झालेला आहे, म्हणून व्हिडिओला थोडा उशीर झाला आहे. काजू तळून झाले की एका वाटीत काढून घ्यायचं. त्याच तेलात बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि तांबूस रंगावर तळून घ्यायचा आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, म्हणजे तुमच्यापर्यंत माझे नवनवीन रेसिपीज पोहोचतील. कांदा हलकाच तांबूस रंगावर परतून झाला की त्यात लसूण, आलं, मिरची, हिरवी मिरची घाला आणि तेही तांबूस रंगावर चांगलं परतून घ्या. त्याच्यातच चार ते पाच कढीपत्त्याची पानं घाला. दोन ते तीन मिनिट परतून झालं की त्याच्यातच बारीक चिरलेला टोमॅटो घाला. सर्व पदार्थ एकसारखं करून छान परतून घ्यायचे आणि त्याच्यातच एक चमचा मीठ घालायचे, एक चमचा हळद घालायचे. टोमॅटो पूर्णपणे शिजवून घ्यायचे. त्याच्यात एक चमचा मीठ घालायचं म्हणजे टोमॅटो लवकर शिजेल. हॉटेल स्टाईल चमचमीत मसालेदार भाज्या घरच्या घरी करणं तुम्हाला जर अवघड वाटत असेल तर ही एक रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हॉटेलला आपण जशी वेगवेगळ्या भाजींसाठी एकच ग्रेव्ही असते तशी चवदार ग्रेव्ही परफेक्ट जमली की भाजीला आपोआपच छान चव येते. चार ते पाच मिनटं झाकण ठेवून टोमॅटो चांगला गळेल या पद्धतीने शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, टोमॅटो छान शिजत आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. यामुळे काय भाजीला छान टेक्स्चर येतं. त्याच्यातच कोथिंबीरचे देठं घालायचे आहे. कोथिंबीर कमी आणि देठं जास्त घालायचे. याच्यामुळे काय होतं, भाजीला आणखीन जास्त चव येते, भाजीची चव डबल वाढते. तुम्ही ट्राय करून बघा. कोणत्याही भाजीमध्ये, कोणत्याही चटणीमध्ये कोथिंबीरचे देठं जर घातली ना तर भाजीला चव आणखीन डबल येते, वासही छान येतो. त्यातच एक चमचा तिखट घालायचे, एक चमचा काश्मीरी तिखट घालायचं आहे. दोन ते तीन मिनटं छान परतून घ्यायचं. एक चमचा साधं तिखट घालायचे. पूर्ण पदार्थ छान एकजीव तळून झालेला आहे, एकजीव शिजवून घेतलेला आहे आपण सर्व पदार्थ.
आता गॅस बंद करून ग्रेव्ही पूर्णपणे थंड होऊ द्यायची आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर ना मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. अशी ग्रेव्ही बनवायची असेल तर त्यासाठी फक्त ग्रेव्हीमध्ये योग्य पदार्थ योग्य प्रमाणात प टाकले की त्या रेसिपीने तयार केलेली ग्रेव्ही तुम्ही जवळपास सगळ्याच मसालेदार भाज्यांसाठी वापरू शकता. शिवाय ही ग्रेव्ही तुम्ही एकदा करून ठेवली की महि ती महिनाभर अगदी फ्रेश राहील. त्यामुळे कधीही मसालेदार भाज्या खाण्याची इच्छा झाली तर अगदी दहा ते पंधरा मिनिटात तुम्ही कोणतीही चमचमीत भाजी तयार करू शकता. मिक्सरला खडे मसाले पूर्ण बारीक करून घेतलेले आहेत. त्यातच तळलेले टोमॅटो वगैरे ते सर्व जिन्नस घालायचं आहे मिक्सरच्या भांड्यात आणि त्याच्यात तळलेले काजू घालायचे आहेत आणि पूर्ण मसाला पूर्ण बिना पाण्याचा मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. पाण्याचा एकही थेंब टाकायचा नाही आहे. बघा या पद्धतीने अगदी छान बारीक पेस्ट तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता छान टेक्स्चरही छान आलेला आहे. बघा छान मसाला झालेला आहे, वासही खूप छान येत आहे. ही ग्रेव्ही तुम्ही दिवाळीसारख्या सणाला बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता. अगदी दहा ते पंधरा मिनिटात तुम्ही कोणतीही भाजी तयार करू शकता. अगदी चमचमीत भाजी, हॉटेलसारखी चमचमीत भाजी तुम्ही घरच्या घरी खाऊ शकता. ही तयार झालेली ग्रेव्ही पूर्णपणे थंड झाल्यानंतर एअरटाईट डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवा. कोणतीही मसालेदार भाजी करायची असेल तेव्हा थोडंसं तेल टाकून ही ग्रेव्ही परतून घ्यायची. त्यामध्ये थोडं जेवढं पाहिजे तेवढं पाणी घाला आणि तुम्हाला जी भाजी करायची असेल ती भाजी या ग्रेव्हीत घाला. हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये मिळते तशी घरच्या घरी चमचमीत भाजी तयार करू शकता. मी तुम्हाला या ग्रेव्हीपासून, या मसाल्यापासून भाजी तयार करून दाखवणार आहे. त्यासाठी पाच ते सहा वांगी घेतलेले आहेत. अगदी नेहमीच्या जेवणातली आपली ही भाजी आहे. त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल टाकायचं आहे. हे पहा, मी तोच हा मसाला आहे जो आज मी तुम्हाला करून दाखवला आहे. एक चमचा मसाला घ्यायचा आहे. तेलामध्ये मसाला छान तळून घ्यायचा आहे. या ग्रेव्हीपासून तुम्ही काजू मसाला, पनीर मसाला, बैंगन मसाला, मिक्स व्हेज, कोल्हापुरी व्हेज, शेवभाजी, आलू मसाला, आलू मटर, मसाला कोफ्ता, व्हेज कढई अशा अनेक प्रकारच्या तुम्ही भाज्या बनवू शकता. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या तुम्ही घरच्या घरी सहज बनवून खाऊ शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट खाण्याच्या प्रमाणानुसार तुम्ही तिखट याच्यात ॲड करू शकता. जशास मी केलेला आहे. एक चमचा तिखट, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर, एक चमचा हळद आणि पाणी घालून मसाले चांगले एकजीव करून घ्यायचे, छान शिजवून घ्यायचं आहे आणि त्याच्यातच कापलेली वांगी घालायची आहेत. दोन ते तीन मिनटं वांगे परतून घ्यायचे. अगदी साधी आणि सोपी आपल्या रोजच्या जेवणातील भाजी. जेव्हा मी स्वतः ही भाजी बनवून बघितली आणि मिस्टरांना खाऊ घातली तेव्हा त्यांनी तोंड भरून कौतुक केलं. तुम्हीही या पद्धतीने भाजी बनवा आणि तुमचं स्वतःचं कौतुक करून घ्या. मी स्वतः जेव्हा अनुभव घेतला तेव्हा मला असं वाटलं की ही रेसिपी मी तुमच्यापर्यंत पोचवावी. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि ट्रायही करा.
तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटीही दाबा, म्हणजे तुमच्यापर्यंत माझी नवनवीन रेसिपी पोचतील. ही तयार झालेली ग्रेव्ही पूर्णपणे थंड झाल्यानंतरनं एअरटाईट डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवा. अगदी सहज महिनाभर मसाला हा टिकतो, ही ग्रेव्ही टिकते. या एकाच ग्रेव्हीपासून तुम्ही सहज दहा ते पंधरा भाज्या, वेगवेगळ्या भाज्या घरच्या घरी बनवू शकता. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीजमध्ये. Bye bye.